नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या सूचना, त्याचप्रमाणे राज्य व क्रीडा विभागाकडनं प्रसिद्ध करण्यात आलेली परिपत्रके आणि त्या संदर्भातला जी आर पाहणार आहोत. आणि स्पेशली असणार आहे तो कला, क्रीडा आणि संगीत शिक्षकांसाठीचा हा जी आर आहे, कारण हा कमेंटमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांवरती बनवण्यात आलेला व्हिडिओ आहे. हा स्पेशली फक्त कला, क्रीडा आणि संगीत हे जे विषय आहेत त्या विषयांसाठीचा आहे. बाकीच्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. आता हा प्रश्न पडलेला आहे की ही पदे टेट तीनच्या माध्यमातून भरण्यात येणार आहे का? जर ती भरण्यात येणार असेल तर टी टी किंवा सी टी टीची पात्रता आवश्यक आहे का? आता हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहणार आहोत, ज्यामध्ये संदर्भासही आपल्याला स्पष्टीकरण मिळून जाईल. आणि जेव्हा जर तुम्हाला हे जी आर किंवा ही जी सूचना आहेत त्या तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथून ह्या सूचना किंवा परिपत्रकं डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला हवं तर एक्झिट व्हायचे तर होऊ शकता. आता त्यातून आपण पहिलं परिपत्रक आहे ते पाहूया, जे टेटचं नोटिफिकेशन काढलं तेव्हा उमेदवारांसाठी देण्यात आलेल्या ज्या सूचना होत्या त्या सूचनांमध्ये हे मुद्दे नमूद करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ह्या सूचना आहेत, ज्याचं नोटिफिकेशन पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. आता हे जेव्हा प्रसिद्ध केलं तेव्हा तुम्हाला फॉर्म कधी भरायचा आहे, तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे, त्याच्यामध्ये तुमची परीक्षा फी काय आहे, कोणत्या पद्धतीने कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात, उपलब्ध पदसंख्या केव्हा निश्चित होणार, हे सगळं यामध्ये मेन्शन केलेलं होतं. आता ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय की टेट तीनच्या दोन हजार पंचवीसवरती नेमकी किती पदे भरण्यात येणार आहे, तर याचा देखील उल्लेख तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल की जे उपलब्ध पदसंख्या असते ती विषय, प्रवर्ग, माध्यम, बिंदू नामावली ह्या सगळ्या गोष्टींवरती डिपेंड असतं आणि त्या गोष्टी एक्झामच्या आधी मोजत नाहीत, जसं की बाकीच्या इतर एक्झाममध्ये ते पदं निश्चित होतात, नंतर एक्झाम घेतली जाते. परंतु टेटमध्ये किंवा शिक्षक भरतीमध्ये याची प्रोसिजर उलटी आहे. आधी एक्झाम घेतली जाते आणि नंतर ही पदसंख्या निश्चित होते. त्यामुळे एक्झॅक्टली किती पदं आहेत हे कुणालाच सांगता येत नाही. परंतु आता कला क्रीडा शिक्षक यांची पदे आहेत हे ह्यामध्ये मेन्शन केलेलं आहे.
यातील आता पुढच्या गोष्टी तुम्हाला वाचण्याची गरज नाही, फक्त ही जी काही त्यावेळेस ॲप्लिकेशन करायचं होतं त्यातल्या बाकीच्या गोष्टी आहेत. फक्त तुम्हाला विशेष शिक्षक आणि तो जो जी आर आहे ते पाहूया आपण. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जो उल्लेख केलेला आहे ज्या जी आरचा विशेष शिक्षकांचा, तो या ठिकाणी जी आर आहे. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण हक्क जो अधिनियम आहे, आता हा जी आर मी पूर्णपणे मेन्शन केलेला आहे जेव्हा हा जी आर आला होता तेव्हा, त्यामुळे हा पूर्ण जी आर मेन्शन न करता आपण पर्टिक्युलर तुमच्या जो मेन विषय आहे त्याच्यावरती जाऊया, जो पंधरा मार्च या ठिकाणी दिलेला आहे. तुमची ही डेट आणि विशेष शिक्षक, यामध्ये बालकांचा मोफत आणि सक्तीचा जो शिक्षण हक्क आहे त्या संदर्भात हा जी आर त्यांनी काढला होता आणि त्यानुसार सहा ते चौदा या वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे हा यामागचा हेतू होता. आता यामध्ये कोणत्या शाळा असणार? स्थानिक स्वराज्य संस्था ज्या पवित्र पोर्टलवर जाहिराती देतात, शासकीय ज्या जाहिराती देतात, खाजगी त्यासुद्धा जाहिराती देतात, अनुदानित, अंशतः अनुदानित ज्या पवित्र पोर्टलवरती त्यांच्या त्यांच्या जाहिराती देत असतात. यामध्ये पूर्ण जी आर मी जेव्हा मेन्शन केला होता तेव्हा संच मान्यतेच्या निकषांसंदर्भात केला होता की कोणत्या पदासाठी किती विद्यार्थ्यांची संख्या असावी लागते तेव्हा ते पद मंजूर होतं. आता तुम्ही सरळ खाली डायरेक्ट पाच नंबरच्या मुद्द्यावरती आलात तर तुम्हाला तुमच्या विषयाचे निकष मिळून जातील. इथे आहे बघा विशेष शिक्षक माध्यमिक शाळा, जो मुद्दा त्यांनी टेटच्या नोटिफिकेशनमध्येच मेन्शन केलेला आहे विशेष शिक्षक. आता विशेष शिक्षक बघा पहिली ते दहावी म्हणजे आता कोणत्या वर्गांसाठी पदं निश्चित करायची आहेत यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे पहिली ते दहावी. त्यामुळे सगळ्याच याच्यासाठी हे विषय जे आहेत त्यांची पदे भरण्यात येतील, फक्त ते किती प्रमाणात हे त्या वेळेस ते डिपेंड राहील. विद्यार्थी संख्या दिलेली आहे. त्यानंतर विशेष शिक्षक क्रीडा, विशेष शिक्षकांमध्ये क्रीडा, कला, संगीत, कार्यानुभव आणि I T C अशी चार पदे यामध्ये मेन्शन केलेली आहेत.
आणि कोणत्या पद्धतीने त्यांची नियुक्ती करायची हे बिंदू नामावली, त्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्याचे निकष ह्या परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. परंतु तुमचा मेन मुद्दा होता टेट तीनच्या माध्यमातून ही पदे भरण्यात येणार आहे का, तर टेटच्या नोटिफिकेशनमध्ये ते मेन्शन केलेलं आहे आणि जे परिपत्रक त्यांनी उल्लेख केलेला आहे त्या परिपत्रकामध्ये इथे विशेष शिक्षक या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत आणि त्यांची पदं बिंदू नामावलीनुसार कशी मोजण्यात येतील ते देखील मेन्शन केलेलं आहे. पुन्हा पाच पॉईंट दोनमध्ये लिहिलेलं आहे, कला क्रीडा, कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी जे विषयांचे शिक्षक आहे त्यांचा पूर्ण वेळेचा जो कारभार आहे तो त्यावेळी पदावर ती नियुक्ती करता येईल. कार्यभार गणना करताना शाळा सहावी पासूनच्या पुढील सर्व इयत्ता विचारात घेऊन येथील नियुक्त करण्यात येणारे शिक्षक सहावी ते आठवी गटासाठीचे असतील. आता या ठिकाणी उल्लेख केलेला आहे पहिली ते दहावी, म्हणजे पहिलीपासून दहावीपर्यंत, आठवी ते दहावीच्या काही ठिकाणी शाळा आठवी ते दहावीच्या याच्यासाठी सुद्धा ते शिक्षक घेतले जातात आणि मेन्शन करताना सहावीपासून पुढे केलेलं आहे, कारण या ठिकाणी तेच शिक्षक त्या वर दुसऱ्या वर्गावरती कार्य करतात. आता पुन्हा ह्या शिक्षकांचा जो कार्यभार आहे तो थोडासा वेगळा असल्यामुळे कदाचित ह्या शिक्षकांना समजा एखाद्या बाजूच्या शाळेमध्ये कमी विद्यार्थी संख्या आहे आणि कमी विद्यार्थी संख्या असल्यामुळे त्यांना ते पद समजा इथे मंजूर झालं नाही. जसं की आता इथे एक पद मंजूर होण्यासाठी अडीचशे विद्यार्थ्यांची संख्या असावी लागते आणि तिथे जर अडीचशे विद्यार्थी संख्या नसेल, कमी असेल आणि ते पद मंजूर झालं नाही तर बाजूचा जो शिक्षक आहे बाजूच्या शाळेवरती शिकवणारा, हे जे स्पेशल शिक्षक आहेत ते कला क्रीडा संगीत हे आहेत ते, तर तो शिक्षक बाजूच्या शाळेवरती जाऊन देखील त्यांना शिकवावं लागतं असा उल्लेख या परिपत्रकामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आहे. यानंतर आपण पुढचं जे नोटिफिकेशन आहे ते पाहूया की पात्रता, शिक्षकांची पात्रता काय असावी. आता हे जे परिपत्रक आहे हे पात्रता परीक्षेच्या संदर्भातलं आहे. यामध्ये जे मुलाखतीसाठी वगैरे एकाच दहा तीस गुण वगैरे दिले जातात, त्यात डेमो घेतला जातो. या ठिकाणी दिलेले आहे बघा, पवित्र पोर्टलवरती जे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे ते आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत मुलाखतीसह करिता उमेदवारांची अर्हता व पात्रता. यामध्ये पहिली ते पाचवीसाठी जी अर्हता आहे सर्वांना माहिती आहे, पहिली ते पाचवीसाठी पेपर डी एड असावं लागतं आणि पेपर एक पास असावं लागतं. दोनची अट आता या ठिकाणी रद्द झालेली आहे. म्हणजे पहिली ते पाचवीसाठी डी एड किंवा समकक्ष कोर्स आणि पेपर एक. सहावी ते आठवीसाठी तुम्हाला डी एड असेल तर पेपर एक पास असावा लागतो आणि तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल तर तुमचा पेपर दोन तुम्ही पास असलात तरी चालतं. नववी दहावीसाठी इथं टी ई टी किंवा सी टी ई टीची अट लागू नाही. पुन्हा सांगते बघा, नववी दहावीच्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टीची अट लागू नाही. त्याचप्रमाणे पुढे आहे बघा शारीरिक शिक्षण, नववी आणि दहावीसाठी शारीरिक शिक्षण म्हणजेच बी पी एड. आता बी पी एडच्या विद्यार्थ्यांना टी ई टी किंवा सी टी ई टी या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही, म्हणजेच ते कंपल्सरी नाही. तुम्ही पास असलात तर व्हेरी गुड, पण आता विषय असा आहे की तुम्ही टी हे जे आहे टी ई टी किंवा सी टी ई टी हे तुम्ही ज्या विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या विषयातून तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी द्यावी लागते. म्हणजे तुम्ही सायन्स बॅकग्राऊंड असाल तर तुम्हाला सायन्स मॅथ्स सब्जेक्ट घ्यावा लागतो आणि तुम्ही सोशल सायन्समध्ये येत असाल, मग आर्ट्स असेल, कॉमर्सवाल्यांना कुठलाही पेपर चालतो, म्हणजे सायन्स किंवा सोशल सायन्स किंवा सायन्स मॅथ्स. परंतु आर्ट्स फॅक्सर आर्ट्सचे विद्यार्थी असेल तर त्यांना फक्तच सोशल सायन्स घ्यावा लागतो. किंवा तुमचे सब्जेक्ट आहेत, आता जे लँग्वेज आहेत मराठी, हिंदी, इंग्लिश, गुजराती, संस्कृत हे जे लँग्वेज सब्जेक्ट आहेत अशा विषयात जर स्पेशलायझेशन झालं असेल एखाद्या विद्यार्थ्याचं तर त्या विद्यार्थ्याला सोशल सायन्स किंवा सायन्स मॅथ्स दोन्हींपैकी कुठलाही एक विषय पात्र असावा तरी चालतं. परंतु आता एखाद्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे सोशल सायन्समधल्या एखाद्या सब्जेक्टचं, आता सोशल सायन्समधला एखादा सब्जेक्ट म्हणजे कोणता, तर अर्थशास्त्र, भूगोल, नागरिकशास्त्र, सहकार, इतिहास हे जे विषय आहेत त्याच्यातून जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला सोशल सायन्सचाच पेपर पास असावं लागतं. किंवा तुम्ही सायन्समध्ये बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सायन्स मॅथ्सचाच पेपर पास असावा लागतो. हे त्याचे क्रायटेरिया आहेत. आता हे जे बी पी एडचे शिक्षक आहेत, आता बी पी एडचे शिक्षक त्या ठिकाणी फिजिकल एज्युकेशन देणार आहेत, मग त्यांना टी ई टी किंवा सी टी ई टीच्या याची अट या ठिकाणी नाही आहे, कारण ते कुठला पेपर घेऊन पास होणार. आणि जर कदाचित आता नवीन नियमांनुसार पुढे जाऊन काय बदल होऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही, आणि जरी यांच्यासाठी कंपल्सरी केलं, पुढे जाऊन जरी ह्या गोष्टी कंपल्सरी केल्या तरी तो पेपर असा असेल की तुम्ही कोणताही एक पेपर पास व्हा, जसं कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी दिलेलं आहे, कारण तो सब्जेक्टसाठी कुठल्याही निकषाची गरज नसते. सेम या ठिकाणी दिलेलं आहे. आता हे बी पी एड झालं, बी पी एड आहे, एम पी एड आहे, शारीरिक शिक्षण, आरोग्य, शारीरिक शिक्षण या ठिकाणी टी ई टी किंवा सी टी ई टीची अट नाही आहे.
आणि त्यातल्या त्यात दुसरा मुद्दा असा की तुम्हाला म्हणजेच नववीपासून पुढे हे जे बी पी एडचे शिक्षक वगैरे दाखवलेत, तर नववी प नववी दहावी अकरावी बारावी त्यासाठी तर ऑलरेडी टी ई टी किंवा सी टी ई टीची अट नाहीच आहे मुळात त्यामध्ये. त्यामुळे अजून तरी आता विशेष शिक्षक यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टीची अट सध्या तरी अजूनपर्यंत नव्हती, पण पुढे जाऊन नियमांमध्ये काही बदल होऊ शकतो. त्यामुळे बदल होईल पण किंवा नाही पण, परंतु सध्या तरी आता या ठिकाणी T E T C T E टीच्या पात्रतेची अट मेन्शन केलेली नाही. अशा प्रकारे आपण जे विशेष शिक्षक आहेत कला, क्रीडा, संगीत, कार्यानुभव यांच्यासाठीची टेट तीनमध्ये जे ॲप्लिकेशन भरलेलं आहे त्याच्या माध्यमातनं टेटच्या स्कोरवर आता यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन हे बाकीच्या विद्यार्थ्यांसारखंच असेल. जसं की एखादा मराठीची जागा शिल्लक असेल तर त्या मराठीमध्ये मग बाकीच्या गोष्टी मग अशी दाखवल्या त्याप्रमाणे, तर आरक्षण असेल, विषय असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या जागा भरण्यात येणार आहेत. आता सध्या तरी T T C T टीची अट त्यामध्ये नाही असं परिपत्रकामध्ये दाखवलेलं आहे. टेट तीनच्याच नोटिफिकेशनमध्ये या जागा भरण्यात येणार आहेत, ती पदं यामध्ये समाविष्ट असणार आहे असा उल्लेख केलेला आहे. आणि त्या संदर्भातलं जे परिपत्रक आहे, ज्या तारखेचं आणि ज्या नंबरचं त्यांनी दाखवलेलं आहे ते हे ऑलरेडी हेच परिपत्रक आहे. त्यामुळे इथे स्पष्ट विशेष शिक्षकांच्या जागा मेन्शन केलेल्या आहेत, संच मान्यता कशी मोजायची ते देखील मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे ही पदे टेट तीनला असणार आहेत असा उल्लेख जी आरमध्ये किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांनी निर्गमित केलेल्या सूचनांमध्येच करण्यात आलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.